दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. श्रमिक नगरमधील गायत्री स्वीट्स या दुकानात गॅस सिलेंडरने अचानक पेट घेतलाय. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. दुकान मालकाने तात्काळ सदर पेटते सिलेंडर उचलून बाहेर मोकळ्या जागेत आणले व पाणी आणि पोत्याच्या साहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु सिलेंडर काही विझत नव्हते. दुकानातील कामगाराने अग्निशामक यंत्राच्या साहाय्याने पावडर फवारा मारून आग वेळीच आटोक्यात आणली. सदर स्वीट्सच्या दुकानास वर्षभरापूर्वी देखील शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली होती. यामध्ये पूर्ण दुकान जळून खाक झाले होते. आसपास सर्व परिसर हा व्यावसायिक असल्याने ग्राहकांची नेहमी गर्दी असते. मोठी दुर्घटना टळल्यामुळे नागरिकांनी मोकळा श्वास सोडला. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.